ज्याला नाही आई बाप त्याला ह्या या त्या आठवणी. त्या मुलाची आई वारलेली आहे, 2 वर्षे झाली. त्याच्यासाठी मी या गाण्याची रचना केली.
लय आईच्या आठवणीनं त्रास होतोय बघा भाऊ. आया बाया हिंडाय लागले की माझ्या पोटात जसं काय आग पडते. माझी पण आई असंच हिंडली असती की. सगळं आठवतंय मला. असं पळापळी केलेलं सण आले की घरी वाटतंय, हाक मारल्यासारखं वाटतंय. असं असं होतंय माझ्या जीवाला लय त्रास होतोय आठवणीनं आईच्या.
त्याचा फोन असा आला का आई तुम्हाला तुम्हाला बोलल्याच्या नंतर मला असं वाटलं का मला आई भेटल्यासारखं वाटतं. तुमच्या शब्दातून समजा आपल्या काहीतरी मनाचं थोडंसं समाधान होतं. आता त्याची आई गेल्याच्यानंतर त्याच्या आईची सर तर काही माझ्याकडून येणार नाही आहे, पण बोलावं आपलं दोन शब्द का मनाची माणसाच्या समाधान होती म्हणून. ते म्हणला आई ह्या दिवाळीच्या सणानिमित्त मला खूप काही आईच्या आठवणी होऊ राहिल्या आणि त्याला सगळं बाईसारखं बाई माणसासारखं त्याच्यावर घरकाम पडलेलं आहे सगळं. आणि वडिलाचं पण त्याला सुखदुःख करावं लागतं. त्याच्या घरात एक आजीबाई, त्याचं पण सुखदुःख त्यालाच करावं लागतं. आणि असा मुलगा आहे तो एक, तर म्हणजे त्यांना एक मुलीच्या पुढचं आहे त्या आईच्या दुःख धरलं. तर म्हणजे ते बोलत होता त्याच्या बोलताना मला फोनवर का आई मला आता या दिवाळीनिमित्त खूप काही आठवणी येऊ राहिल्या आईच्या. आणि खूप आई आपल्या डोळ्यासमोरून कधीच जात नाही, रात्रंदिवस आई आपल्या 2 वर्षे झाली पण आईचं दुःख मला इसरच पडाना. सतत मला आई डोळ्यासमोर दिसती, मला बोलल्यासारखं मला आवाज आल्यासारखा वाटतो, असं त्याला भावना एक त्याच्या मनामध्ये. आता दिवाळीला घरात मुलाबाळासाठी फराळीचं करती आणि आई सतत म्हणत राहती बाळाला आग्रह करून सनी खाय म्हणून सनी. ह्यासुद्धा आता आई असती तर किती वेळेस म्हणली असती, आईनं काहीतरी गोडधड केलं असतं, आई खाय म्हणली असती, आई इथं बस म्हणली असती. त्याच्यासाठी मी या गाण्याची रचना केली का खरंच माणसाला आईबाप जीवनात आईबाप असल्यावर काय होतं आणि आईबाप नसल्यावर काय होतं म्हणून सनी. 2 वर्षे झाले आई ग तुपल्या भेटीला, 2 वर्षे झाले आई ग तुपल्या भेटीला. ह्या दिवाळीची ग येतीन आठवण फोटो लाविला भिंतीला. दिवाळीची येती ग आठवण फोटो लाविला भिंतीला. आईचे उपकार बाळा फिटयाचे नाही, आईचे उपकार बाळा फिटयाचे नाही. आणि जन्माच्या यतनारे तिच्या तिला ठाव हाई, जन्माच्या यतनारे तिच्या तिला ठाव हाई. जरी रागवली आई पण माफी मागव तिला गुन्हा, जरी रागवली आई पण माफी मागव तिला गुन्हा. अन हृदय फोडून रे दूध पाजवी ती पान्हा, बाई हृदय फोडून रे दूध पाजवी ती पान्हा.
गोड माझी आई जसा मोहळाचा मध, गोड रे राथी आईन जसा मोहळाचा मध. आंतरी कराव शोध ताकाच होईना ना दूध, आंतरी कराव शोध ताकाच होईना ग दूध, ताकाच होईना ग दूध. आई म्हणून आई जसं साखराचं पोत, आई म्हणून आई जसं साखराचं पोत. खूप शिले दोन्ही हात काही केल्या होईना रीत, खूप शिले दोन्ही हात न काही केल्या होईना रीत. गीत आई बापल्या काच हे ग ऐका साऱ्या जणी, ज्याला नाही आई बाप त्याला ह्या या त्या आठवणी, ज्याला नाही ग आई बाप त्याला ह्या या त्या आठवणी.